भागवताची कथा तेवढ्याच लक्ष देऊन आपल्याला ऐकली पाहिजे. नाहीतर मला इथे बरं वाटलं की आमच्याकडे बऱ्याच माता माऊल्या कथा ऐकत असताना, भागवताला येत असताना घरून कापूस घेऊन येतात आणि कापूस घेऊन येतात आणि कथा सुरू झाली की त्यांच्या वाती सुरू होतात. नेहमी म्हणत असतो, ऐकायला भागवताची पोथी, वळायला कापसाच्या, कळायला काय माती. वाती वळत वळत जर तुम्ही कथा ऐकत असाल तर ती कथा तुम्हाला लक्षात येणार नाही, किंबहुना त्या कथेची महती, त्या कथेचा अधिकार तुमच्या लक्षात येणार नाही. सांगू आपल्याला, परीक्षित महाराज विना अन्न पाण्याची ही कथा ऐकत होते. याचं कारणच असं आहे, मी जर अन्न पाणी सेवन केलं तर मलमूत्रादी विकार मला त्रास देतील आणि या मलमूत्रादी विकाराच्या माध्यमातून किंबहुना हे लोक जर मला त्रास द्यायला लागले तर नक्कीच माझ्या परमार्थाचा, माझ्या भक्तीचा काही काळ दूर गेल्याशिवाय राहणार नाही. एवढी एकाग्रता, एवढं प्रेम कथेच्या बाबतीमध्ये असलं पाहिजे. आपलंही आता कथेच्या बाबतीमध्ये एवढं प्रेम ओसंडून व्हायला लागलं, 12 वाजले की बरोबर आपले पाय मंदिराकडे यायला लागले. कुणीतरी आपल्यापैकी कुणाला तरी असं एक तरी व्यक्ती चला बरं भागवताला असं म्हणून बोलवायला कोणी आलं का महाराज? कुणी बोलवायला आलं नाही. बरोबर वेळ झाली की आपले पाय हळूहळू हळूहळू मंदिराकडे यायला लागले. म्हणजे आता आपणही कथेचे उत्तम श्रोते बनत आहात, म्हणजे उत्तम श्रोता बनण्याच्या मार्गाकडे आपण मार्गक्रमण करत आहात किंबहुना प्रवास करत आहात. सुंदर असणारी ही अवीट कथा आहे, सुरस कथा आहे, अतिशय आनंददायी कथा आहे. पुन्हा एक गोष्ट सांगेन आपल्याला, भागवताची कथा तुम्ही जसं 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 ऐकत जाल तसं तसं त्या कथेची मधुरता आपल्याला अधिक वाढायला लागते. माणसाच्या जीवनामध्ये बघा, एकदा ऐकलेली गोष्ट पुन्हा ऐकावी वाटत नाही. एकदा एखादी गोष्ट सांगितली ना, ऐकाय वाटत नाही. जुन्या काळामध्ये घरामध्ये जे नातवंडांना जवळ घेऊन सायंकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला आजोबा किंवा आजी गोष्ट सांगायची, बरोबर आहे बाळांनो? घरात लहान लहान मुलांना गोष्टी कोण सांगतात रे? हा? कोण कोण? आजी आणि आजोबा. कोण सांगतो गोष्टी? अरे मोठ्यानं बोला ना. आजी आजोबा. पोरांना गोष्ट सांगण्यासाठी आजी आजोबा घरात असले पाहिजेत का जनावरांच्या गोठ्यात? हा, तुमच्या सगळ्यांची आजी घरात आहेत का?
आहेत म्हणा ना, मी आहे तोवर तरी 2 दिवस माझ्या सांगा. जाता जाता तुमच्या पाया पडतो, हात जोडतो मायबाप. आपल्या घरामध्ये आजी आणि आजोबांना घरात ठेवा. हे आजी आणि आजोबा आपल्या नातवंडांना गप्पा मारता मारता गोष्टी सांगतात. फक्त सगळ्या आज्याला सांगतो, कामापेक्षा जास्त नातवंडाचा लाड करायचा नाही. त्याला शिवाजी महाराजांच्या कथा सांगा, अर्जुनाच्या कथा सांगा, पण ते जर म्हणलं मी शाळा बुडवणार आहे, त्याचा बाप जर म्हणत असेल शाळेत जा, तर आजोबा म्हणतात राहू दे आजच्या दिवस, काय होतं, इथं पोरं वाया जातात. बऱ्याच घरामधली लेकरं आजी आणि आजोबाच्या लाडामुळे वाया गेलेली आम्ही पाहिली आहे. बहुतेक आमच्या कथेमध्ये सुद्धा जी लेकरं गोंधळ करतात ना, ते लेकरं माईसोबत आलेले नसतात, ते नक्कीच आजीसोबत आलेले असतात. त्या आजीचा असा लाड असतो, मला जाऊ दे, मला काय करायचं आता तुमच्या लाडावर माहिती. हे आजोबा किंवा आजी लेकराला गोष्ट सांगत असते आणि गोष्ट सांगता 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 जर एखादी गोष्ट जर त्याने परवा दिवशी सांगितली आणि परवा दिवशी सांगितलेली तीच गोष्ट जर आजोबा किंवा आजी जर पुन्हा डबल सांगायला लागले, पुन्हा एक होता राजा, एक होते राणी, त्याला एक मुलगा, त्याला एक मुलगा, असं कथा सांगता सांगता डबल जर गोष्ट आली तर ते नातवंड ते आजीला किंवा आजोबा, ए आजी ही गोष्ट तर मला परवा दिवशी सांगितली ना, दुसरी सांग. म्हणजे एक गोष्ट जर एकदा ऐकली तर ती पुन्हा सांगावी वाटत नाही. हे आजीसोबतच आले ना, हे बरोबर आहे ना, आजीसोबतच आलं असेल. हा, मला माहितीच आहे, प्यार से बोलना पडेगा, राधे राधे. एक गोष्ट जर एकदा ऐकली तर ती पुन्हा ऐकावी वाटत नाही, कंटाळा येतो त्या गोष्टीचा. भागवताची कथा ही अशी कथा आहे, असं कधीच होत नाही महाराज. लोक म्हणतात की आम्हाला आता भागवताचा कंटाळा आला, अजिबात नाही. अहो, तुम्ही तर वर्षातल्या काही एक दोन कथा ऐकत असाल, आम्ही वर्षातल्या अनेक कथा करतो, तरी आम्हाला कधीच असं वाटत नाही आता भागवताचा कंटाळा आला, आपण भागवत सोडून द्यावं, असं अजिबात नाही. उलट मागच्या कथेमध्ये जेवढा आनंद घेतला त्याहीपेक्षा जास्त आनंद आम्ही या कथेत घेतो, आणि या कथेमध्ये जेवढा आनंद घेतला त्यापेक्षा जास्त आनंद आम्ही पुढच्या कथेत घेतो. म्हणजे प्रत्येक कथा ही आपल्याला नवनवीन आनंद देणारी ही भागवताची कथा आहे. प्रत्येक कथेत वेगळा आनंद मिळतो, कुठे कोणता आनंद, कुठे कोणता आनंद, वेगवेगळा आनंद आम्ही भागवतामध्ये पाहायला मिळत असतो. नित्य नूतनता जीवनामध्ये देणारी कथा म्हणजे भागवताची कथा आहे. नित्य नूतन असलं पाहिजे माणसाच्या जीवनामध्ये, नवीन असलं पाहिजे. हे नेहमी म्हणतो ना, काय चाललंय, काही नाही, काल होतं तसं आजच आहे, असं जर म्हणत असेल तर माणसं निराशावादी होतात. काय चाललंय, कालच्यापेक्षा आज माझ्या जीवनात काहीतरी वेगळं आहे की नाही, आहे की नाही काहीतरी वेगळं सांगा. काल जन्म झाला होता, आज लग्न आहे, आहे की नाही वेगळेपणा? बरोबर. काल पिवळ्या साड्या होत्या, आज बोला लाल. काल जुने कपडे होते, आज एका नवीन नवीन कपडे घातले नाहीत महाराज. नित्य नूतनता आमच्या जीवनामध्ये असली पाहिजे, नवीनता आमच्या जीवनामध्ये असली पाहिजे. काही तर नवीन आमच्या जीवनामध्ये असावं ना. नित्य नूतनता जीवनामध्ये असलं पाहिजे, नाही तर तेच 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 रडगाणं जर म्हटलं ना माणसाला कंटाळा येतो. दररोज जर एकच स्वयंपाक जर.